मी आतापर्यंत तीन बिस्किट खाल्ली.
मला भ्या वाटतंय, कुत्रे भुकायला लागले ते काय करू? कुत्र्यांना काय आज भाकरी जास्त झाले काय? रात्र झाल्यापासून भुकायला लागली ती, यांना काय चालतं. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, बोलत चला. जेवण झालं का ताई दादा? नमस्कार, क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. लाईक तर केलंय बाबा, नो कमेंट पण करा. आता कोण आहे ताई दादा, कोण आहे समजू द्या तर. लक्ष्मी ताई, like done madam, thank you so much. मला वाटलंच होतं तुम्हीच असाल, मी म्हणायचे होते लक्ष्मी ताई आहे म्हणून. लक्ष्मीताई, तुमचं झालं जेवण झालं का? नमस्कार, स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचं जय शिवराय. ते कुत्र बाजूला हाणार आधी. आणि शिवन्याताई, लाईक डन ताई, 2 number, thank you so much शिवन्याताई, मनापासून धन्यवाद. आणि सर्व झाली का फराळ? नाही अजून करायचे. नाही ताई, बनवते फराळ. ओके ओके, बनवा बनवा, बनवत बनवत लाईव्ह जॉईन करा, ठीक आहे. आणि सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. काय म्हणते त्याला, सर्वांना आदराचा नमस्कार, क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय. आणि लक्ष्मीताई, तुम्ही आलता का इकडे? सांगा मला जरा. <coughs> गबस की. नमस्कार दादाताई, तुम्ही केलं फराळ ताई? नाही केलं अजून, बनवलंय म्हणजे खायचं राहिलंय. छान छान कमेंट करा सर्वांनी. हो नाही ताई, नाही आलात का? बरं, नंतर कधी तर आला तर या. हा लक्ष्मीताई, कशा आहात? पाऊस पाणी कमी आलं का तुमच्याकडचं? आणि शिवन्याताई, तुमच्याकडचं पाऊस वगैरे कमी आला का? सांगा जरा मला.
बोला, बोलत चला सर्वांनी, छान छान कमेंट करत चला. सीसीवरून खाली या. 3 मेंबर आहेत, 5 मेंबर आहेत, 2 लाईक झालेत, अजून 3 लाईक बाकी आहेत. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करत चला. आणि कसे आहात सर्वजण आणि बोला, बोलत चला, छान छान कमेंट करत चला. योगेश दादा नमस्कार ताई, बोला. लाईव्ह चालू झाल्यावर मला मेसेज येतो. हो <laughs> हो हो, बरोबर आहे दादा. तुमचं जेवण झालं योगेश दादा? आणि शिवन्याताई हो, आमच्याकडे नव्हता काल आणि आज. आमच्याकडे पण नव्हता काल आणि आज नव्हता आमच्याकडे पण. आज ऊन पडलं होतं, पण आज दुपारच्या नंतर चालू झालता शिवन्याताई आमच्याकडं. आणि योगेश दादा जेवण झालं का सांगा जरा. लक्ष्मीताई हो ताई, पाऊस बंद झाला कालपासून. हो, आमच्याकडे बंद झालता पण अजून चालू झाला. म्हणजे आत्ता सध्या चालू नाही, म्हणजे येतो जातो येतो जातो असा करतोय. तुमच्याकडे कमी आला का पाऊस? हो, कमी आलाय शिवन्याताई, कमी आला. आणि सगळीकडे शुक्रवारी आणि शनिवारी पाऊस आणि धुमाकूळ घातला. हो ना, 3 दिवस तर घरातनं बाहेरच नाही जाता आलं आम्हाला तर एवढं. आणि विठ्ठल गावडे, विठ्ठल दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय म्हणतात. हाय विठ्ठल दादा, स्वागत आहे, नमस्कार तुम्हाला. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय आणि येळकोट येळकोट जय मल्हार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संगमित्राताई आणि विठ्ठल दादा जेवण झालं का सांगा पटकन कमेंट करून. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि संगमित्राताई हाय म्हणतात. हाय संगमित्राताई, कशा आहात? आणि like done, thank you so much. Prabhakar दादा कुठून? प्रभाकर दादा आम्ही सांगोल्यावरून, तुम्ही कुठून? आणि योगेश दादा म्हणतात 10 वाजता. 10 वाजता जेवण असतं दादा तुमचं? अरे बापरे, खूप लेट होतो तुम्हाला. आणि संगमित्राताई मस्त, ओके. फराळ वगैरे झालं का नाही संगमित्राताई? जेवण झालं? आणि सर्व आणि शिवन्याताई ओके बाय ताई, पोरांनी जेवण
गेले ते पैसे.
भरवायचं आहे. शुभरात्री. ओके ओके, भरवा भरवा शिवन्याताई, ठीक आहे. नांदेड जिल्हा. ओके प्रभाकर दादा, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे खूप आभारी आहे मी.
दिले.
आणि <laughs> हसतायत कशासाठी हसताय मला सांगा जरा, काय तर कळू द्या, काय तर मॅट झालाय हसताय तुम्ही.
तुला दिली नाही काय
संगमित्राताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि रामेश्वर दादा काय चालले ताई? काय नाही, निवांत मस्त.
मला वाटलं की
आणि संगमित्राताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. किती पटपट. आणि रामेश्वर दादा तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक पण करा. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. काय झालं रडायला सांगा. <laughs> आणि प्रशांत दादा आभार नको मानू माझं हो, लाईक आणि सबस्क्राईब करतो मी, मारू नका बरं का मला. कशाला मारू?
आणि हसतायत. प्रशांत दादा, काल तर वहिनी म्हणल्या, दादा म्हणायला लागले पोळीन भाजी खायची आहे म्हणून एवढं कंट्रोल होत नाही तर करायचं कशाला? <laughs> होय, एवढी कंडिशन अवघड झाली. फोन करून मजा लुटायची म्हणलं होतं, पण नको म्हणलं जाऊ द्या, अगोदरच पोटात कावळं वरडायला लागले ते उगं काय तर <laughs> लयच हे होईल तुम्हाला, म्हणून नाही केला. प्रभाकर दादा, जेवण झालं का? नाही प्रभाकर दादा, तुमचं झालं का? बनवून ठेवलंय, अजून जेवायचं आहे. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you लक्ष्मीताई, संगमित्राताई, मनापासून धन्यवाद तुमचे. रामेश्वर दादा म्हणतात नाही झाले जेवण ताई. नाही झाले का? ठीक आहे, तोपर्यंत माझ्यासोबत बोला, जेवण बनतंय तोपर्यंत. लक्ष्मीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि प्रशांत दादा म्हणतात 7 number like, thank you so much, मनापासून धन्यवाद. इथून पुढे उपवास कधीच नाही करणार मी. अरे बापरे, चांगलीच <laughs> चांगलीच तुमची मजा झाली वाटतं आता ह्या बारीनं. अहो मग उठता बसता करायचं ना प्रशांत दादा, सहन नाही होत तर तुम्हाला. आणि योगेश दादा, दुपारी लवकर बंद केली लाईव्ह. हो ना, रेंजच येत नव्हती आणि पाऊस आला ना, मग त्या शेंगा नाही कणसावर झाकायचं होतं म्हणून सरळ बंदच करून टाकली. हा संजय दादा, दाल भात लोणचं, कोण नाही कुणाचं. ओके संजय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि रामेश्वर दादा, ताई लाईट आली का? हो हो, लाईट आली. दाजींनी आज घटापट काय तर सकाळी 11 वाजल्यापासून चालू होतं, 1 वाजेपर्यंत लाईट जोडली दाजींनी. काय तर लय उशीर अपदत होते, जोडली लाईट दाजींनी शेवटी. आणि राम कुठे दादा, आज कोणता रंग आहे काय माहिती मला, मी रंगाचं माझं काय कॉम्बिनेशन नसतं.
निळा. निळा आहे निळा.
निळा
होय, निळा आहे आज. निळा आहे.
काय माहिती, काय माहिती नाही अशोक राम दादा, मला काय माहिती नाही.
मग माझी वही कुठे?
बहुतेक मी स्टेटसला बघितलं होतं एक दोघांच्या, मला वाटतं आज मोरपंखी कलर आहे वाटतं. काय बरोबर काय चूक माहित नाही, पण मोरपंखी आहे असं वाटतं मला. आणि अशोक दादा हॅलो म्हणतात. हॅलो अशोक दादा, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. प्रशांत दादा, आता उपवास सोडायचा नसतो. <laughs> आता नाही, पण त्यांचं म्हणणं काय आहे म्हणजे कंटिन्यू नाही करणार, 9 दिवस उठता बसता करणार असं म्हणायचं आहे त्यांना. आणि निलिमा ताई कशी आहेस? मी ठीक आहे निलिमा ताई, तुम्ही कशा आहात? आणि निलिमा ताई, तुमचं नाव एकदम मस्त, मला निलिमा लय नाव आवडतं. ते लहानपणी सिरियल लागायची ना चॅनलवरती, राखी बाही बहेन की, त्याच्यामध्ये तिचं नाव निलिमा होतं. मला लय आवडायची ती आणि तिचं नाव. खरंच तुमचं पण नाव खूप मस्त आहे. ताई मी पैंजण डिझायनर आहे. हो का? अरे बापरे, मला पैंजणच नाही. काय करायचं, तुमचे दाजी करतच नाही. नाही म्हणतात पैसे नाही, आपल्याला घर बांधायचं आहे, राहू दे, असू दे, गप्प बस, आता काय करायचं. <laughs> जेव्हा मला पाहिजे असेल ना तेव्हा तुमच्याकडून नक्की अवश्य डिझाईन चॉईस करीन, ठीक आहे? म्हणजे ते दीदीच्या लग्नात. हा निलिमाताई आणि नवनाथ दादा, जय भीम, जय भीम नवनाथ दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हा हा, खावा खावा, तेवढंच पाहिजे तुला. मला काय कुतूहल आहे. आणि नवनाथ दादा स्वागत आहे, जय भीम. आणि संजय दादा, ताई तुमचं सोयाबीन सगळं नुकसान झालं, आमचं सोयाबीन सगळं नुकसान झालं, भर पाण्यात गेलं. हो का? काय करायचं, सगळीकडेच लय नुकसान झालंय. आमच्या तर मकला चक्कर आले, ती अशी घरी आणून टाकले, पण त्या जागा रानात असती तर बरं झालं असतं, सरकारनं चार पैसे तर दिलं असतं, पण आता रानात आणून टाकले, सगळी उगवून आले मका. काय काय डोकं चालायचं बंद झाले. आणि कॉमेडी विठ्ठल ताईसाहेब कुठून? सांगोल्यावरून. विठ्ठल दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. रामेश्वर दादा, तुमचेच ताई जेवण झाले का? नाही रामेश्वर दादा, अजून नाही झालं, बनवलंय पण जेवायचं बाकी आहे. लक्ष्मी ताई, हो ताई, मोर फंकी कलर आहे आज. हो ना, एक दोघांचं स्टेटस बघितलं होतं मी यांच्या फोनमध्ये, मला वाटलं म्हणजे अंदाज केला मी, बहुतेक आज मोरपंखी कलर आहे का? हा, ते दादा विचारतात मला, कुठे दादा रोज विचारतात आज कोणता आहे, पण माझं लक्षातच नसतं काय. आणि निलिमा ताई, ताई तू पंजन वापरतेस का? वापरते, पण आता जुनं झालंय ती ठेवलंय तसंच काढून, आता काय करायचं, नाही वापरते अजून तरी, काढून ठेवलंय. आणि प्रशांत दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय माता दी, जय माता दी, जय श्रीराम, जय श्रीराम. स्वागत है आपका लाईव्ह में प्रशांत दादा. तुम्ही असं हिंदी निमन मराठी निमन मी कन्फ्यूज होते, एकतर भाषा बोला. आणि रामेश्वर दादा, ताई मला तुमची भाषा खूप आवडते. अहो कशाची लय खेडगळ आहे, तुम्हाला काय आवडते काय माहिती. पागल आहे काय बाल्या? आणि संजय दादा हा नंबर लाईक केलं, thank you so much, मनापासून धन्यवाद. अहो काय नाही हो, तुमचा भाचा शर्ट काढलाय, वडणी पांघरली आणि नवरीचा डान्स करायला लागलाय, मला लय हसाय आलं ते, काय सांगू. Like done, thank you so much Pandurang दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं पण. प्यार से बोलो, जोर से बोलो, सरस्वती बोलो. Thank you so much, मनापासून धन्यवाद पांडुरंग दादा. आणि 2 दिवस झालं तुम्ही लाईव्हला येत नाही, रात्री तेवढा आलता. आणि पांडुरंग दादा आजचे सुपर व्हिडिओ बनवले, सरस्वती सगळ्यांना सगळ्यांना लाईक केले. Okay, thank you so much, मनापासून धन्यवाद पांडुरंग दादा. आणि स्टेटस ठेवला व्हिडिओला. अरे बापरे, कोणता ठेवला? <laughs> मला तर पांडुरंग दादा तुम्ही स्टेटस ठेवला ना, मला धडकीच भरती. <laughs> स्टेटसला ठेवला की व्हिडिओ. मराठी भाषा वळवळ काय, वळवळ तिकडे वळते, पळल तिकडे पळते. हो बरोबर आहे लक्ष्मीताई. <laughs> आणि प्रशांत दादा, ताई कुठून लाईव्ह चालू आहे? सांगोला तालुक्यातून पारेगावातून लाईव्ह चालू आहे.
अरे उठ उठ
प्रशांत दादा तुम्ही कुठून आहात सांगा कमेंट करून. आणि नवीन आहात तुम्ही चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ बघत चला.
उठ रे.
शेतकरी ताईचे तुम्हाला कसे वाटतात? मी शेतकरी आहे पण शेतीतले पण असतात माझे, जास्त करून माझे गाण्यांचे व्हिडिओ असतात. मला कसे वाटतात सांगा कमेंट करून बघा सगळे.
साडी
आणि प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट करा, म्हणजे मला समजेल की बाबा प्रशांत दादाने माझा व्हिडिओ पाहिलाय, है ना.
खाली आपण.
बोलत चला. प्रशांत दादा तुमचं जेवण झालं का? पांडुरंग दादा जेवण झालं का तुमचं? सांगा कमेंट करून. आणि दगडू सातपुते, दगडू दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन आहात नमस्कार तुम्हाला. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. आणि लक्ष्मीताई व्हिडिओला माझी कमेंट दिसते का ताई? हो ना दिसते. तुमचे तर कधी कधी ना असा व्हिडिओ सोडला की अशी कमेंट येते तुमची, मला लय आवडते ते, खरंच मला लय आवडतं. रामेश्वर दादा म्हणतात ताई तुम्ही एकही कमेंट मिस करत नाही, तुम्ही खूप हुशार आहे. <laughs> कधी कधी होते मिस, पण नाही शक्यतो होत नाही, तशी चूक कधी करत नाही. आणि MU Jalgaon
आता लाईव्ह यांचं त्यांचं गेले.
चा आहे ताई. Okay, thank you so much. मला जास्त बोलता येत नाही, फक्त मी पाहतो. ओके ओके, पहा दादा, काही नाही, पाहू शकता तुम्ही वरतून. आणि संजय दादा जय भीम ताई. नवघरे दादा जय भीम. संजय दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 13च्या वरती आपले लाईक वाढत नाही बरं का. सपोर्ट म्हणजे एका शेतकऱ्याला कसा सपोर्ट आहे तुमचा कळू द्या जरा, बक्का बक लाईक वाढू द्या. मी फक्त आता तुमची लाईव्ह बघते ताई. बरोबर बघा. <laughs> तुम्ही नाही बोलला तर मी काय तुम्हाला बघत बसू का लक्ष्मी ताई? अधून मधून बोलत जा ना योगेश दादांसारखे, ठीक आहे. बोला, बोलत चला सर्वांनी, छान छान कमेंट करत चला. लाईक केलं ताई, मनापासून धन्यवाद. ताई शेतीचे काय हा आहे तिकडे? काय नाही, सगळा रानाला पाझर लागलाय, बाकी काय हाल चाल काय नाही, सगळं पाझर लागलाय, गुडघे एवढं घुसतंय शेतात. <clears throat> शेतकरी इतकं वाईट हाल कोणाचंच नसतंय. आणि तुम्ही ताई मनाने खूप मोकळ्या बोलतात. हो का? Thank you. आणि लक्ष्मीताई म्हणतात, दसऱ्या काय दुसऱ्या कोणाची लाईव्ह बघत नाही, मी बंद केली लाईव्ह बघायची. होय, कशासाठी? काय प्रॉब्लेम झाला का लक्ष्मीताई? म्हणजे माझीच बघायची आहे तुम्हाला? बोला बोला. आणि मी केलंय like. Thank you, thank you, thank you so much. मनापासून धन्यवाद.